हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, एप्रिल आणि मे महिना म्हटलं की आग ओकणारा सूर्य आणि घामाच्या धारा याने जीव नकोसा होतो. घरात बसून राहावं आणि गारेगार पाणी प्यावं असं प्रत्येकाला वाटतं. उन्हातून घरी आल्यावर फ्रीजमधून गार पाणी पिल्यानंतर घशाची कोरड दूर होते. उन्हाळ्यात हायड्रेट राहण्यासाठी किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. हां, पण ते पाणी पित असताना ते पाणी योग्य तापमानाचं असणं गरजेचं आहे, कारण पाण्याच्या तापमानाचा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. उन्हाळ्यात पोटाला थंडावा मिळावा म्हणून बरेच जण फ्रीजमधील थंड पाणी पितात. तसेच अनेक जण थकवा आणि तहान भागवण्यासाठी सुद्धा थंड पाणी पितात. यामुळे काही वेळासाठी दिलासा मिळत असला तरी थंडगार पाणी आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. आयुर्वेदामध्ये थंड पाण्याला नुकसानदायक मानलं आहे. खास करून फ्रीजमधील थंड पाणी आरोग्यासाठी घातक आहे. यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्रीजमधील थंड पाणी पिल्याने आपल्या आरोग्यावर कोणते वाईट परिणाम होऊ शकतात हे समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं आहे पचनसंस्थेवर वाईट परिणाम होतो. एखाद्या पदार्थाचं सेवन केल्यानंतर शरीर त्या पदार्थाला शरीराच्या तापमानावर घेऊन येतो. त्यानंतर पचनासाठी ते पुढे जाते. खाल्लेल्या पदार्थांचं तापमान आधी पोटाच्या तापमानाच्या लेवलला आणलं जातं. मात्र फार कमी तापमान असलेले थंड पदार्थ खाल्ल्याने शरीर ते त्याच्या तापमानाबरोबर आणण्यासाठी प्रयत्न करू लागतं. यामुळे पचनक्रिया मंदावते आणि अपचनाची समस्या निर्माण होते. पोटात थंड पाणी गेल्याने अपचनाचा त्रास होतो. एका संशोधनानुसार थंड पाण्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, त्यामुळेही पचनाची समस्या निर्माण होते. दुसरं आहे घसा खवखवणे. अनेकदा फ्रीजमधील गार पाणी पिल्याने घसा खवखवू लागतो. तसेच घशाला सूज आल्याने आवाज बदलतो. तसंच जेवल्यानंतर थंड पाणी पिल्याने म्युकस तयार होतो आणि श्वसनाच्या मार्गात अडथळा निर्माण होतो. यामुळे देखील घसा खवखवणे, कफ, सर्दी आणि सूज अशा समस्या निर्माण होऊ शकतात. तिसरं आहे डोकेदुखीची समस्या. उन्हातून आल्यानंतर लगेचच तुम्ही थंड पाणी किंवा बर्फाचं पाणी पित असाल तर यामुळे मेंदू फ्रीज होऊ शकतो. थंड पाणी पिल्याने तुमच्या मणक्यातील अनेक नसा थंड होऊ शकतात, ज्यामुळे मेंदूवर परिणाम होतो आणि डोकेदुखी सुरू होऊ शकते. यासाठीच उन्हाळ्यात फ्रीजमधलं थंड पाणी पिण्यापेक्षा माठातील थंड पाणी पिणं आरोग्याच्या दृष्टीनं उत्तम आहे.
चौथा आहे, हृदयावर दुष्परिणाम होतो. फ्रिजमधील थंड पाण्याचा तुमच्या हृदयावर सुद्धा गंभीर परिणाम होऊ शकतो. थंड पाण्यामुळे हृदयाचे ठोके कमी होतात. एका अभ्यासानुसार फ्रिजमधील थंड पाणी जास्त पिल्याने दहावी क्रॅनियल नर्व उत्तेजित होते. थंड पाण्याचा परिणाम थेट या नर्ववर होत असल्याने त्याचा परिणाम हार्ट रेटवर होतो. यासाठी खास करून बाहेरून चालून आल्यानंतर तसंच वर्कआउट करताना थंड पाणी पिणं टाळावं. पाचवं आहे, वजन कमी करण्यात अडचण निर्माण होते. अलीकडे वाढतं वजन ही एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. वजन नियंत्रणात राखण्यासाठी अनेक जण मोठी मेहनत घेतात, मात्र पाणी पिताना अनेक जण योग्य खबरदारी घेत नाहीत. वजन कमी करण्यासाठी थंड पाणी पिऊ नये. यामुळे शरीरातील फॅट बर्न करण्यासाठी अडचण निर्माण होते. फ्रीजमधील पाण्यामुळे शरीरातील फॅट्स अधिक कडक होतात. यामुळे चरबी कमी करण्यात अडचण निर्माण होते आणि वजन कमी होत नाही. शेवटचं आहे, पोटदुखी होऊ शकते. व्यायामानंतर थंड पाणी पिऊ नका असं सांगितलं जातं. जिममधील तज्ज्ञ व्यायामानंतर साधं पाणी पिण्याचा सल्ला देतात, कारण जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा शरीरात भरपूर उष्णता निर्माण होते. यानंतर लगेच थंड पाणी पिल्यास नकारात्मक परिणाम होतात, कारण शरीराचे तापमान आणि पाण्याचे तापमान खूप वेगळे असते. यामुळे शरीर थंड पाणी शोषून घेऊ शकत नाही आणि त्याचा काही उपयोग होत नाही. त्याचबरोबर व्यायामानंतर लगेच थंड पाणी पिल्याने पोटदुखीची समस्या होऊ शकते. त्यामुळे थंड पाणी पिणे टाळावे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.